गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी या हेतूने अटल बिहारी वाजपेयी चौकामध्ये नवीन सिग्नल यंत्रणा वाहतूक शाखेने चालू केली, पण झाडांमुळे वाहनधारकांना सिग्नल व्यवस्थित दिसतच नाही. सदोष यंत्रणेमुळे वाहन चालकांना सिग्नल जम्पिंगचा विनाकारण दंडाचा भुर्दंड भर भरावा लागत आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास होत असल्याने संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य तो उपाय करावा व ज्यांना सदोष यंत्रणेमुळे दंडाचा भुर्दंड पडला आहे त्यांना परत करावा, अशी मागणी नागरिकांमधून होताना दिसत आहे. शहरातील वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असताना वाहतूक पोलीस व महापालिकेच्या कृतीतून हे गांभीर्य दिसत नाही, अशीच अवस्था सध्या संपूर्ण शहरात दिसत दिसत असल्याचे चित्र समोर येत आहे. यावर महापालिकेने लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.